हाय फ्रेंड्स, आज आपण पाहू शकता मसूरची लाल डाळ घेतलेली आहे. अख्खा मसूर असतो ना, त्याची लाल डाळ आहे. तर आपण याची मस्त अशी झणझणीत सुकी भाजी करूया. सर्वात आधी आपण मसूरला साईडला ठेवूया आणि कांदा, टोमॅटो आणि बटाटे चिरून घेऊया आणि लसूणसुद्धा बारीक अशी ठेचून घ्यायची आपल्याला आणि फोडणीला कढीपत्ता वापरायचे. कांदा आपण दोन तुकड्यात कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. आपण आता कांदा धुवून घेऊया स्वच्छ. इथं मी टोपामध्ये पाणी घेतलंय, त्याच्यातच आपल्याला धुवून घ्यायचं आहे. कांदा स्वच्छ धुवून घेतले, बारीक असं आपण चिरून घेऊया. असं कर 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 कांदा चिरून घ्यायचे, एकदम बारीक चिरायचे आपल्याला. पाहू शकता मस्त असं कांदा आपला बारीक चिरून झालेला आहे. आता आपण टोमॅटोसुद्धा बारीक असे चिरून घेऊया. टोमॅटो आपण धुवून घेतले, आता आपण बारीक चिरूया. टोमॅटोसुद्धा आपला अगदी बारीक चिरून झालेला आहे. आपण एक बटाटा घेतला आहे ना, तो सुद्धा आपण बारीक चिरून घ्यायचे. सालून घेतलंय बटाटाची स्किनवरची. आता आपण बारीक चिरूया. बारीक म्हणजे लय बारीक नाही करायचे बटाटा, आपल्याला मीडियम साईजचाच ठेवायचे. या प्रकारे बटाटा आपण पाण्यात ठेवूया. गॅसवर इथं आपण कढाई ठेवलेलं आहे, डाळीला फोडणी घालूया. कढाई आपली गरम झालेली आहे, एक पळी ऑइल टाकायचे. आपलं तेल गरम झालंय, लगेच आपण त्याच्यामध्ये बारीक ठेचलेले लसूण घालायचे, थोडा जिरा घालायचे अर्धा चम्मच, थोडीशी मोहरी पण घालायचे, थोडासा कढीपत्ता. आपलं लसूण चांगली भाजले लालसर, आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला. कांद्याला असं लालसर असं भाजून घ्यायचे. दोन मिनिटं कांदा भाजून घेऊया. कांदा आपला लालसर भाजलाय, आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो सोबत अर्धा चमच मीठ सुद्धा घालायचंय.
मिक्स करून घ्यायचे आणि टोमॅटोला छान असं शिजवून द्यायचे आता दोन मिनिटं. टोमॅटो शिजण्यासाठी आपण त्याच्यावर ताट ठेवूया. आपण डाळीमध्ये पाणी टाकून ठेवलंय, दोन मिनिटं भिजत ठेवायचे. आपलं टोमॅटो छान असं भाजलंय. आता आपण त्याच्यामध्ये सारे मसाले टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच धना पावडर, थोडासा चवीनुसार गरम मसाला, सारं मिक्स करून घेऊया. अर्धा चम्मच जिरा पावडर, आपण याच्यामध्ये अगदी थोडासा पाणी ॲड करायचे. आता छान असं तेल सुटायपर्यंत ह्याला शिजून घ्यायचे आपल्याला मसाल्याला. अगदी थोडा अजून पाणी ॲड केलंय मी, पाहू शकता या प्रकारे. आता आपण ह्याला मस्त तेल सुटायपर्यंत शिजून घेऊया. दोन मिनिटं ताट ठेवायचे वरती. आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये चिरलेले बटाटे टाकूया. धुवून ठेवले होते आपण बटाटे. त्याचसोबत आपल्याला डाळ सुद्धा टाकायचा आहे. डाळीला सुद्धा धुवून घ्यायचे दोन पाण्यांनी. डाळ सुद्धा स्वच्छ धुवून घेतले, याच्यामध्ये आपण टाकून देऊया डाळ. सर्व आपण मिक्स करून घेऊया. ही मसूर बटाट्याची भाजी एक नंबर लागते, मस्त अशी, एकदा नक्की बनवा. आपण ह्याला आता थोडंसं पाणी ॲड करूया शिजण्यापुरता. अर्धा ग्लास पाणी टाकलंय मी याच्यामध्ये. ह्याच्यावर आपण आता ताट ठेवू, पाच मिनिटं शिजून देऊया. लगेच शिजतं बटाटा पण आणि डाळ पण. पाहू शकता आपली भाजी मस्त अशी शिजले दोन मिनिटातच लगेच.
हे बघा, मस्त डाळ शिजले आपली, उलट जास्तच शिजले. तर या प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की मसूर आणि बटाट्याची भाजी करा, एक नंबर तयार होते आणि खायला पण मस्त अशी चविष्ट लागते, लहान लेकरं सुद्धा आवडीने खातात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.